दादा, या चर्चासत्राला चर्चेला प्रारंभ करत असताना या प्रश्नाची, या चर्चासत्राचा प्रश्न पहिला जो आहे तो तुमच्या व्यक्तिगत आयुष्यातून जाऊया. म्हणजे एकूणातच तुमच्या गळ्यामध्ये माळ, विठ्ठलाची भक्ती, संतांचा विचार आणि संतांचा संस्कार याची जी एकूणातच रुजवणूक झाली ती तुमच्या आयुष्यामध्ये कशी झाली?
पहिल्यांदा रोहन, मनापासून धन्यवाद या प्लॅटफॉर्मवरती तू मला बोलावलंस. सुजिताने तुझे पहिल्यांदाच मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर संतांचा विचार रुजला कसा किंवा संत कळाले कसे? मी ज्या गावामध्ये राहतो ते वेळापूर गाव, पंढरपूरच्या जवळ साधारण तीस किलोमीटर अंतर आहे. याच गावावरून ज्ञानोबा रायांची पालखी जाते. म्हणजे माऊलींचा जो पालखी मार्ग आहे त्या मार्गामध्ये माझं वेळापूर नावाचं गाव येतं. या गावामध्ये माऊलींचा एक मुक्कामही असतो, हे तुला माहितीच आहे. याच गावामधली आणखी एक खासियत अशी आहे की या गावाला अर्धनारी नटेश्वराचं अतिशय प्राचीन असं मंदिर आहे आणि त्यामुळं आध्यात्मिक वारसा या गावामध्ये आहेच. त्याचबरोबर परमपूज्य डॉक्टर भाईनाथ महाराज कारखानीस या गावामध्ये होऊन गेले.
बरोबर.
यांनीच या गावाला ज्ञानोबा तुकोबा शिकवला. मी अतिशय लहान होतो त्यावेळी ज्ञानोबारायांचा आणि तुकोबांची जी काही प्रवचनं बाईंच्या तोंडून ऐकली त्याचा एक संस्कार माझ्यावरती झालाच.
हं. हं, हं, हं.
परंतु त्याचबरोबर माझे वडील हे पत्रकार आहेत आणि ते केवळ पत्रकार आहेत म्हणून नाही, तर ते वारीचे पत्रकार आहेत.
बरोबर.
कारण ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा सुरू झाला त्याला अनेक वर्ष झाली, परंतु या वारीचा पत्रकार म्हणून किंवा या वारीची बातमी असावी असा कोणताच विचार त्यापूर्वी नव्हता.
हं. हं.
परंतु माझे वडील ज्यावेळी पत्रकार म्हणून साधारण एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवला पहिल्यांदा जॉईन झाले त्यावेळी ते गुरूंकडे गेले, म्हणजे भाईनाथ महाराजांकडे गेले आणि भाईनाथ महाराजांना सांगितलं मी पत्रकार झालो.
बरोबर. हं.
भाई म्हणाले छान आहे, चांगली गोष्ट आहे, पण पत्रकार जर झालाय तर वारीचा पत्रकार हो, वारीच्या बातम्या तयार कर.
बरोबर.
आणि मग पहिल्यांदा माझे वडील वारीमध्ये सहभागी झाले आणि वारीचा पत्रकार म्हणून वारीच्या बातम्या ते करायला लागले. अर्थात त्यावेळची वारी ही आत्ताच्या सारखी डिजिटल वारी नव्हती किंवा त्यावेळची वारी ही सोशल मीडियावरती फोकस होणारी वारी नव्हती. त्यावेळी वारी वारीमध्ये वारकरी चालायचे, अर्थात लोक मोजता येतील एवढीच वारी त्या काळातली होती. आणि मग वडील सहभागी झाले. वडिलांना त्यावेळेचे नाना चोपदार होते, तर दादा महाराज चोपदार होते. या लोकांनी वारी समजावून सांगितली वडिलांना आणि मग हळूहळू पत्रकारितेची वारी वडिलांची सुरू झाली.
बरोबर.
त्यामुळं घरामध्ये पत्रकारितेच्या निमित्तानं का होईना परंतु वारीची चर्चा असायची.
हं.
हा एक भाग. दुसरा भाग असा की पालखी ज्यावेळी वेळापूरला मुक्कामी यायची त्यावेळी वारीचे चोपदार, वारीचे मानकरी, वारीचे सोहळा प्रमुख, वारीचे ज्यांचा राजघराणा या वारीला असे शितोळे सरकार, ही सगळी माणसं घरामध्ये मुक्कामाला असायची.
हं. वा.
त्यामुळं वारीची चर्चा त्या अनुषंगानं व्हायची, वारीची परंपरा त्या निमित्तानं कळून यायची. आणि त्याचबरोबर माझी आई कुठलाही वारकरी घरामध्ये आला आणि तो विनमुख गेलाय असं कधीही झालं नाही. माझ्या आईनं त्या वारकऱ्यांना अतिशय आनंदानं भरवलंय. कधी घरातलं जेवण संपलं तर माझी आई म्हणायची, थांबा पंधरा वीस मिनिट थांबा, पिठलं भाकरी तयार करते आणि जेवून जा.
हं. वा.
म्हणजे त्या निमित्तानं माझ्या आईचा स्वभाव, अन्नदात्री म्हणून मी तिला पाहिलेला आहे. म्हणजे आईचा स्वभाव, वडिलांचा स्वभाव यामुळं आणि येणाऱ्या वारकऱ्यांमुळं मला वारी त्या निमित्तानं कळत गेली.
बरोबर.
वारीच्या वाटेवरचं गाव असल्याचा फायदा मला त्या निमित्तानं झाला आहे.